अगं माऊ, घे का मला सायकल? मी काय आता तुझ्या पुढे डोकं फोडून घ्या का काय माऊ?
अरे ए विवेक, तुला येडं झालंच का रे? सायकल घे, सायकल घे. अरे माझ्याकडे एक रुपया नाही रे विवेक, कुठून सायकल घेऊ मी तुला? तू एक जीव द्यायचंच केलंस बाबा मला.
मला नको तुला पाहिजे, मला सायकल पाहिजे.
अरे विवेक, ती काय फुकट येते का रे सायकल? सांग बरं मला. 4-5 हजार रुपये लागतात त्या सायकलीला. इथं चांगली चप्पल नाही आपल्याला घालायला, तुला सायकल घ्यायचं पडलं या.
लागते मला काय करायचं, मला सायकल घ्यायची.
आता काय करू काय नाही, माय असल्या आडमुठ्या पोराचं काय नाही की सायकल सायकलच करीत बसला या.
हा बघ माऊ, मी तुला नीट सांगायला समजून, मला सायकल घे, नाहीतर मी इथं गाव सोडून कुठं बी जाईन. माझी सायकल तरी 5000 जाते, विचार कर, मला धुंडायला तुझे 50,000 जाते.
माय, ही पोर काय येड बिड झालंय का? नाही सायकल घेऊन दिल्यावर ह्याला विवेकला खरंच विवेक कुठं निघून गेला तर बहिणीचा माझ्यावर आयुष्यभर शब्द राहील, माझ्या लेकराला नीट नाही सांभाळलं म्हणून माझं लेकरू कुठं की निघून गेलं. काय करू काय का नाही. चल बाबा चल, देते तुला सायकल घेऊन, काहीतरी करते, उठ. काय बाबा तू एक माझ्या राशीला आलाच, चल.
झाली की आता आपली बी स्वप्न पूर्ण. हा हा, घेतली का नाही सायकल?
अरे विवेक, सायकल घेतलीच होय नवीन?
हा.
विवेक, सायकल लय नंबर एक दिसायली बघ.
हा काकी.
विवेक, मोबाईल मध्ये काय करायलास?
इंस्टाला स्टोरी टाकायला सायकल घेतलेली.
बघ माणसे, विवेक ना नवीन सायकल बी घेतली, इंस्टाला स्टेटस बी ठेवायला लागला.
हो काकी, घेतली की सायकल. मावपाशी रडून पडून फायनान्सवर आता त्याचे हप्ते भरावे लागतील की माऊला. आता स्टोरीला गाणं टाकीन, आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाले पुरी. असल्या भाड्याला कुठं नेऊन टाकावं की दुसऱ्याच्या जीवावर घ्यायचं आणि अशी स्टोरी टाकायची.
हे माणसे, तू का चाललीस माझ्यावर?
का जाळाले म्हणजे? अरे तुझ्या मावने फायनान्स घेतलंय का? ती फायनान्स माझ्यापासूनच घेतलंय, म्हणून तर मला असल्या पळवणी कपडे घालायला लागायले तर.
ए माणसे, फायनान्स तुझ्या कपड्याचा काय संबंध आहे?
अहो काकी, मला कपडे घ्यायला पैसे ठेवले होते, ती फायनान्स द्यायला की हाणला.
होय रे भाड्या, स्वतःच्या पैशानं सायकल घेतल्यावर असे गाणे टाकावं लागतात स्टेटसला.
ओ काकी, माझा मोबाईल तरी दे की. माझा अपमान ती बी इथं बसल्या बसल्या. मला नाही पाहिजे फायनान्सवरची सायकल.
आता ही सायकलीचं फायनान्स कसं भरून कसं नाही काय का नाही गे माय, मला एकतर काम नाहीत काय नाहीत.
ए माऊ, मला नका पाहिजे ते तुझ्या फायनान्सवरची सायकल, मला तुझ्या एमटीवरची सायकल घ्यायची होती.
अरे भाड्या, आधी तर सायकल घे घे म्हणून बोंबलत होतात, घर सोडून गाव सोडून निघाला होतात, आणि आता सायकल घेतल्यावर म्हणतोस होय मला नका फायनान्स वरची सायकल आणि हिंदी वरची पाहिजे.
अगं गड्या, तुझ्यामुळे मला गावात तोंड काय जागा नाही राहिली. सगळं म्हणे फायनान्सवरची सायकल घेतली, फायनान्सवरची सायकल घेतली. मला स्टेटस सुद्धा टाकायना कुठल्या गाण्यावर.
अरे विवेक, तिथं खायला भाकर नाही तरी फायनान्स काढून मी तुला सायकल घेतली आणि तुला स्टेटस टाकायचा आहे गाण्यावर म्हणून मला एवढा बोलायला लागलास. अरे तुला पटतंय का नाही काही? तुला सायकल पाहिजे होय?
बाबू, अगं.